मोबदला त्वरित अदा करण्यात यावा यासाठी खरं तर आपण या ठिकाणी एक मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात या शासनाचा निषेध करण्यासाठी. तर बहिणींनो, आपण आता या कडक उन्हाळ्यामध्ये जवळजवळ चव्वेचाळीस पंचेचाळीस डिग्री तापमान होतं, ते तापमानात सुद्धा आपण आपल्या मागे सुरुवातीला जसा उन्हाळा लागला तस तसं वेगवेगळे सर्वे करायची मोहीम सुरू झाली, आपलं रेकॉर्ड अपडेशनचं काम सुरू झालं. त्याचबरोबर विशेष म्हणजे आयुष्यमान भारत कार्डच्या साठी इतका प्रचंड दबाव तुमच्यावर आला, अगदी तुमच्या मागे गट विकास अधिकारी, सर्व तहसील कार्यालय प्रचंड दबावाखाली तुमच्याकडून काम करून घेण्यात आलं आणि तेही काम आपण केलं. चला आज नाही तर मार्च अखेरपर्यंत आपला पेमेंट निघेल या आशेवरती आपण तेही काम केलं. त्याच्यानंतर मातृत्व वंदना योजनेचं काम आपण मागच्या दोन हजार बावीस ते जवळजवळ दोन हजार वीस पासून करतोय, परंतु आजपर्यंत मातृत्व वंदनाचा एकही रुपया अजून तुम्हाला मिळालेला नाही आहे आणि सातत्याने पाठपुरावा सुरू आहे. आणि पाठपुरावा करत असताना एकच सांगितलं जातं की सगळं प्रोसिजर मध्ये आहे.
त्या तर बाया मरणाच्या शिव्या देतात आपल्याला पैसे नाही.
अरे तुमचं प्रोसिजर मध्ये आहे हे आम्हाला कळतंय, पण एकीकडे तुम्ही घोषणा करताय की मातृत्व वंदनाचं जे काही काम आहे ते आम्ही महिला व बालकल्याणकडे हस्तांतरित करतोय, म्हणजे अंगणवाडीकडे पाठवतोय, आणि दुसरीकडे तुम्ही आम्हाला सांगताय की या पैशाची वाट बघा.
हम्म.
आम्ही कसा विश्वास ठेवायचा तुमच्यावर? एक तर आम्ही एखादं काम करायला नकार दिला तर तुम्ही आमच्यावरती दबाव आणता, सगळ्या ए एन एम ला ढाल म्हणून पुढे करता आणि ए एन एम ची कानं भरता आणि सांगता की यांना सह्या देऊ नका म्हणून, आणि त्या सह्या दिल्या नाही की आमचा सगळा अहवाल तुम्ही अडवून ठेवता आणि एक प्रकारची नाचक्की करून तुम्ही आमच्याकडून काम करून घेण्याचा प्रयत्न करता, परंतु यापुढे हे चालणार नाही.
घेतच नाही.
आजच्या आंदोलनानंतर आपण सगळ्यांना एकच इशारा द्यायचा आहे, आजपर्यंत आता आम्ही काम केलेलं आहे, आता इथून पुढे जे काही काम करायचं असेल आम्ही काम करू, पण रिपोर्टिंग करणार नाही. चालेल ना बहिणींनो? जोपर्यंत केंद्राचा ऑक्टोबर पासूनचा मोबदला आपल्या पदरात पडत नाही तोपर्यंत ग्रामीणच्या सर्व आशा आणि गटप्रवर्तकांनी आपलं काम करायचं, परंतु त्याचं रिपोर्टिंग करायचं नाही आजपासून, लक्षात घ्या. कारण का अख्ख्या महाराष्ट्रामध्ये सर्व राज्या सर्व जिल्ह्यांमध्ये जानेवारी पासूनचा सगळा केंद्राचा मोबदला थांबलेला आहे आणि केवळ सोलापूरमध्ये ऑक्टोबर पासून माझ्या सर्व ग्रामीणच्या आशा मोबदल्यापासून वंचित आहेत. आपल्या बहुतांश आशा प्रवर्तक या एकल माता आहेत, त्यांचं कुटुंब त्यांच्यावरती आहे. आणि विशेष म्हणजे आता जून महिना म्हणजे शाळा सुरू होण्याचा दिवस आणि ह्या शाळा सुरू व्हायच्या टायमाला प्रचंड आर्थिक अडचणी आमच्या समोर येतात.
आता त्या अडचणी कशा भागवायचा हा प्रश्न आमच्या पुढे निर्माण झालेला आहे. एक तर तुम्ही एकीकडे म्हणता राज्याचे वाढीव दहा हजार रुपये आम्ही तुम्हाला महिन्या महिन्याला देतो, परंतु आज दोन महिने होत आहेत, परंतु मार्च नंतर अजून पण राज्याचा वाढीव मोबदला आपल्याला मिळालेला नाही. इकडे राज्याचा वाढीव पण देत नाहीये तुम्ही, तिकडे केंद्राचा पण मोबदला थांबून ठेवताय आणि केंद्राच्या मोबदल्या संबंधात सतत पाठपुरावा सुरू आहे. मी सतत मुंबईला जाते, पाठपुरावा करतेय, पण एकच सांगण्यात येतंय की अकाउंट सिस्टीम मध्ये आता बदल करण्यात आलेले आहेत आणि ती अकाउंट सिस्टीम अपडेट झाल्याशिवाय तुमचा पेमेंट निघणार नाही. सहा महिन्यापासून हे एकच वाक्य केंद्र शासन देत आहे. आज महाराष्ट्रात नाही तर सर्व सर्व राज्यांमध्ये केंद्राचा मोबदला थकीत आहे, लक्षात घ्या बहिणींनो. परंतु हे आता इथून पुढे आम्ही सहन करणार नाही, आम्ही उपाशी पोटी काम करणार नाही. आता या ठिकाणी महानगरपालिकेच्या आपल्या आशा आहेत, त्यांचा पेमेंट एप्रिल पर्यंत झालेला आहे, पण त्या या ठिकाणी बहुतांश संख्येने आज उपस्थित राहिल्या त्या आपल्या ग्रामीण आशांच्या सपोर्टसाठी आणि चार कामगार कायद्याच्या विरोधासाठी या ठिकाणी आपल्या शहरी आशा उपस्थित राहिलेल्या आहेत. शहरी आशामध्ये जवळजवळ साडेतीनशे आशा या नवीन लागलेल्या आहेत. जानेवारी महिन्यामध्ये त्यांना ऑर्डरही दिलेले आहेत. आज जानेवारी संपून एप्रिल महिना आला तरी त्यांचं ट्रेनिंग घेतलेलं नाही. त्या सर्व नवीन आशांना दररोज पदरचे पैसे घालून शंभर शंभर रुपये त्यांना खर्चून सेंटरला यावं लागतं, सगळी कामं करावी लागतात, रजिस्टरचा खर्च आला, प्रवासाचा खर्च आला, झेरॉक्सचा खर्च आला, परंतु त्यांना ह्या चार महिन्याचा जरी त्यांचं ट्रेनिंग झालं तरी ह्या चार महिन्यातलं एकही रुपया त्यांना मिळणार नाही, अशी परिस्थिती आहे. तर या सगळ्याचा विरोध करण्याच्या दृष्टीने आजचं हे आपलं आंदोलन खूप महत्वाचं आहे. तुम्हाला माहिती आहे की आपण आज आहोत म्हणून हे सगळे हॉस्पिटल चालतात, आपण आहोत म्हणून ह्यांची सगळी कामं होतात. आज जर आशाने ठरवलं की या हॉस्पिटलला जायचंच नाही, महिनाभर बसायचंच नाही, त्यांना कुठलाच रिपोर्टिंग करायचं नाही, त्यांच्या सर्व सेंटरना टाळे लागल्याशिवाय राहणार नाही, लक्षात घ्या बहिणींनो. आज आपण आहोत म्हणून सरकारी दवाखाने सुरू आहेत. आज आशा नसती तर कुठलाही लाभार्थी सरकारी दवाखान्यात ट्रीटमेंट घ्यायला गेलेला नसता. आज एक आशा एक हजार लोकसंख्येमागे काम करते, एक लोक एक हजार लोकसंख्येच्या मानाने म्हणजे तीनशे चारशे कुटुंब तुम्ही पाहता. त्या कुटुंबातल्या प्रत्येक व्यक्तीची तुम्हाला ओळख आहे, त्या कुटुंबातील लोक तुम्हाला ओळखतात. तुम्हाला एक गावामध्ये एक आयडेंटिटी तयार झालेली आहे आशाताई म्हणून. या आशाताईंना पण सगळ्यांनी सन्मान दिला पाहिजे, आरोग्याच्या विभागातल्या लोकांनी सन्मान दिला पाहिजे, परंतु तसं होताना दिसत नाही. आशा म्हणजे आरोग्य विभागातल्या गुलाम समजल्या जातात आणि त्यांना वाटेल तसं आशांना बोललं जातं, वागणूक दिली जाते. हे सगळं आम्ही सहन करतोय.
केवळ आणि केवळ काहीतरी आमचं पुढं होईल म्हणून. परंतु एकंदरीत आता शासनाची धोरणं पाहता तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, हे सरकार सगळ्या गोष्टी खाजगी कराय-, करण्याच्या नादात आहे. आज मध्य प्रदेशमधील जवळजवळ वीस सेंटर आणि उत्तर प्रदेशमधील पंचवीस सेंटर ज्या ठिकाणी भाजपाचं राज्य आहे त्या त्या भाजप प्रशासित राज्यांमध्ये आपल्या योजनेचे सेंटर, प्राथमिक आरोग्य केंद्र ही खाजगी लोकांना चालवा.